गृह मंत्रालय ऊर्जा खातं शिंदेना देण्यास विरोध असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपकडून शिंदेंना दोन खाती देण्यास विरोध असल्याचं कळतंय. शिंदे गृह, ऊर्जा, जलसंपदा खात्यासाठी आग्रही आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांकडेच गृह मंत्रालय राहील असं सुद्धा सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. एकनाथ शिंदे यांना पर्यायी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग देण्याची शक्यता असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, आपण पाहतोय शिंदे गृह, ऊर्जा आणि जलसंपदा खात्यासाठी आग्रही आहेत, मात्र ही मागणी जर पूर्ण नाही झाली तर नेमके शिंदेंपुढे कोणते पर्याय आहेत?
वास्तविकतेत एकनाथ शिंदे हे सर्वाधिक आग्रही आहेत ते गृह मंत्रालयासाठी आणि अर्थात गृह मंत्रालय ते समोर यासाठी करतायत की त्यांना एक दबाव तंत्र वाढवायचं आहे. एकनाथ शिंदे यांच्या वतीने असा एक दावा केला जातो की ज्यावेळेस ते स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस भाजपाकडे गृह मंत्रालय दिलं होतं. जर आता एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेकडे जर मुख्यमंत्रीपद दिलं जात नाही तर अशा वेळेस त्यांच्याकडे गृह मंत्रालय द्यावा अशा स्वरूपाचा दावा करत त्यांनी गृह मंत्रालयाची मागणी केलेली आहे. पण एन डी टी व्हीला जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी गृह मंत्रालय शिंदेंना देता येणार नाही असं स्पष्ट संकेत दिले आहेत. कदाचित गृह मंत्रालय हे मुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीकडेच राहील हे हेही देखील सांगितलेलं आहे. यामुळे एकनाथ शिंदे आता गृह मंत्रालयाच्या ऐवजी ऊर्जा, जलसंपदा आणि इतर काही खात्यांच्या महत्त्वाच्या वर मागणी करतायत. मात्र हे देखील खाते मिळण्याची शक्यता कमी आहे. तुर्तास M S R D C तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग हे खाते एकनाथ शिंदे यांच्या पदरात पडतील असं समजलं जातं. वास्तविकतेत भाजपकडनं याबाबतचा युक्तिवाद असा केला जातोय की नगरविकास सारखं हेवीवेट खातं एकनाथ शिंदेकडे दे, दे, जर द्यायचं असेल तर इतर महत्त्वाची खाती मात्र देता येणार नाही आहेत. विशेषतः जे पब्लिक कनेक्टेड असणारे आहेत, म्हणजे जर पाहिलं तर ऊर्जा खातं तसं पब्लिकच्या रिलेटेड राहतं, कारण की ऊर्जा हा प्रत्येक विभागाच्या म्हणजे प्रत्येक नागरिकांच्या निगडीत विषय आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे नवनवीन प्रोजेक्ट्स जे आहेत, ग्रीन एनर्जीचे प्रोजेक्ट आहेत, सोलर एनर्जीचे प्रोजेक्ट्स आहेत, अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारशी समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातून ऊर्जा मंत्रालय हे राज्यात भाजपकडे असणं हे अपेक्षित असं आहे असं दिसून येतं. तसंच मोठमोठे प्रोजेक्ट जे आहेत त्यासाठी जलसंपदासाठी केंद्र सरकारचा फंडसुद्धा आवश्यक असणार आहे. आणि महाराष्ट्रात पुढचं राजकारणसुद्धा आपणास माहीत आहे की पाण्यावर अधिक आहे. पाण्याच्या मुद्द्यावर अनेक विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. स्थानिक राजकारण हातात राहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा इरिगेशन सारखा महत्त्वाचे विषय प्र आपल्या हाती राहतील अशी भाजपाची एक धारणा आहे. यामुळे कदाचित सार्वजनिक बांधकाम विभाग आणि M S R D C विभाग एकनाथ शिंदेंच्या पदरात पडेल असं दिसून येतं. गृह मंत्रालयासाठीचे जी लॉबिंग आहे एकनाथ शिंदेंची ती मात्र पूर्ण निष्फळ ठरेल असं दिसतं. भाजपच्या वतीने तशा स्वरूपाचे संकेत सुद्धा शिंदेंना दिल्याची माहिती उपलब्ध होतीये.
त्यामुळे एकंदरीतच दोन खाती देण्यास आपण पाहतोय भाजपचा विरोध आहे आणि त्यामुळे शिंदे आता भाजपनं दिलेली ऑफर मान्य करणार का हे आगामी काळामध्ये पाहायचंय. सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.